लक्ष्मी आई बोल अस्तुरी पुरुषाचं ह्या का दोघाचं एक मन, तिथं रंबत माझं मन.
वकील नावायचं म्हणा.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. 2 तारीख आहे, काल नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा आम्हाला देण्यात आलेल्या आहेत आमच्या यूट्यूब फॅमिलीकडून आणि आमच्याकडून सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा. येणारं वर्ष खूप छान तुम्हाला जावो, तुमची जी काही अडलेली जी स्वप्न आहेत ती सगळी पूर्ण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. वार होता गुरुवार आणि या दिवशी ना तुम्ही जसं पाहिलेलं होतं धनश्री वगैरे आलेली होती, ती गेली आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या पूजेला सुरुवात केलेली होती. गुरुवार असल्यामुळे ना स्वामी समर्थांचा, दत्त महाराजांचा, बाळूमामाचा सगळ्यांचा मी अभिषेक केलेला आहे, जो नवीन घरामध्ये पहिल्यांदा अभिषेक झालेला आहे. जसं मी म्हणलेलं आहे, व्हिडिओचं टायटल बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल की एक स्वप्न जेव्हा आपलं पूर्ण होतं त्या स्वप्नाच्या पुढे बाकी काहीही वाटत नाही. जेव्हाही मी कधी घरामध्ये पूजा वगैरे करायची पहिल्यापासून बरं का, अगदी रेंटवरती असतापासून, कारण मी जवळजवळ 6-7 वर्षाचा काळ रेंटवरती काढलेला आहे. नशिबाने कुठेतरी लक्ष्मी आईच्या कृपेने जे आपलं घर, ज्या घरातून आपली भरभराट झाली, जे घर आपल्याला भरपूर लाभदायक ठरलं, त्या घरामध्ये सुद्धा वाटायचं की आता जागेची अडचण खूप व्हायची. कारण तुम्ही पाहिलेलं आहे की मला पूर्व दिशा अजिबात रिकामी नव्हती. जिथं मला पूजा कुठलीही एक्स्ट्रा करायची झाली तर मला खूप टेन्शन यायचं की बाबा एवढ्यामध्ये एवढं ॲडजस्ट करावं लागायचं, तिथंच पाणी. त्यावेळेला मनोमन मी म्हणायची की मला एवढं करायची उत्सुकता आहे, एवढं सगळं करू वाटतं, पण कुठेतरी जागेमुळे मला काही गोष्टी नडत होत्या. पण तुम्ही पाहिलेलं आहे, जसं 2-2.5 वर्ष झालं तुम्ही माझे ब्लॉग पाहता, त्याच्यामध्ये मी कधीही कुठल्याही गोष्टीला अडली नाही. अगदी कुठेही कितीही जागा कमी असू दे, तेवढ्यात का होईना मी माझी जी काही सेवा करायची होती ती मी करतच आलेली होती. मी माझी सेवा कुठेही कधीच थांबवली नाही, म्हणजे कुठलीही सेवा असू दे. पण त्यावेळेला कुठेतरी मनामध्ये असं वाटायचं की जर प्रशस्त असतं तर मी आणि किती छान असं करू शकले असते. सगळं मी करायचे, पण मनामध्ये कुठेतरी एक कोपरा राहत होता की मला पाहिजेल तसं करता येत नव्हतं. पण गुरुमार्ग जेव्हापासून पकडला तेव्हापासून हळूहळू हळू ती स्वप्न जी होती ती पूर्ण झाली. आणि आता मला एवढा आनंद होत होता, त्या ज्या दिवशी मी पूजा मांडत होते ना त्या दिवशी मला मनाचं समाधान जे होतं ना ते फार मोठं होतं. ते मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत की मनाचं समाधान काय असतं.
गुरुवारची जी पूजा होती त्याच्यासाठी तुम्ही पाहिलेलं आहे, ही जी बॉडी होती ती मी आणलेली होती. खूप कमेंट आल्या, तुला कितीला बसली, 1150ला, कुठं काय त्यांचा नंबर वगैरे मी सगळं डिटेल्समध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे, ज्या दिवशी ही खरेदी केलेली होती. आणि हे मी बघत होते तिथं, कारण तुम्हाला माहिती आहे माधवा रोड हा पाचवीला पुजलेला रोड आहे माझ्यासाठी. मी कायम जात असते, सगळी माझी खरेदी तिथून होत असते. गेली 2.5 ते 3 वर्षे मी तिथं बघत होते, पण मी घेऊ शकले नाही. कारण का, जसं तुम्ही आपल्या जुन्या घरामधली जी जागा पाहिलेली आहे, सगळं देवघरा पुढे येत होतं. जेव्हा मी मांडायचं तर पुढे येत होतं, त्यामुळे मी घेण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त एवढे डोक्यात ठेवलेलं की जेव्हा कधी होईल प्रशस्त तेव्हा मात्र नक्की आणणार. तर आता हे आणलेलं आहे. यातले पण अजून बरेचसे वेगवेगळे प्रकार आलेले आहेत ताईंनो. मी नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना जर कॉल केला तर डिटेल्समध्ये ते तुम्हाला पाठवतील. पूजा जी होती अगदी मनसोक्त मन समाधान होऊन मी मांडलेले आहे. आणि जेव्हा आपलं मन समाधान होतं ना, त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये असं वाटतं की खूप सारं आपण काही मिळवलेलं आहे. तर मला फक्त हेच महत्त्वाचं होतं, एक कुठेतरी व्यवस्थित असा प्रशस्त कोपरा असावा ज्याच्यामध्ये मला कुठलंही टेन्शन नसताना मी सगळं करू शकते. आता इथं काहीही टेन्शन नाही, व्यवस्थित केले. आता देवघर होईलच लवकर. देवघरसुद्धा बऱ्याच ताईंनी जसं सजेस्ट केलेलं आहे तसंच होणार आहे, जे फर्निचरमध्ये आम्ही करणार आहोत. आणि जेव्हा तुम्हाला ते दिसेल तेव्हा तुम्हाला फार आनंद होईल की हां, हे आम्ही असंच सजेस्ट केलेलं होतं ताई, आणि बरोबर तू योग्य केलेलं आहे. कारण माझी छोटी स्वप्न असू दे, मोठी असू दे, काही असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही खूप समाधानी आणि तुम्ही खूप आनंदी होता, तेवढंच भरभरून तुम्ही प्रेम देता, हे फार मोठं आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्या शब्दातसुद्धा मी आभारी मानू शकत नाही, कारण स्वप्न पूर्ण झालेले आहेत पण त्याचा आनंद तुम्हाला होतो. म्हणजे म्हणतात ना की एखाद्याच्या सुखामध्ये आपण अगदी झोकून देणं. आणि मी खरं सांगते, मी स्वतःवरनं सांगते, कुठे मोठेपणा नाही. जेव्हा दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद येतो किंवा दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी मिळतं आणि त्याच्यात आपण समाधानी राहतो किंवा आपण त्यांना चांगल्या ब्लेसिंग देतो, तर एक लक्षात ठेवा, त्या ब्लेसिंग त्यांना तर जातातच, पण सोबतच त्या ब्लेसिंग आपल्याला येतात. मी माझ्या आयुष्यामध्ये तेच केलेलं आहे आत्तापर्यंत. कोणाचंही चांगलं होऊ दे, काही होऊ दे, सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये सुखामध्ये मी सामील झालेले आहे. तेवढ्याच पॉझिटिव्ह ज्या गोष्टी असतात माझ्याजवळ, जर मी त्यांना शेअर करत असते, तेच मला लाभलेलं आहे. कुठेतरी मी असं म्हणेन की आपण समोरच्याला जेवढं पॉझिटिव्ह देऊ, मग आपल्या अंतरात्म्याचे जे आशीर्वाद असतात ते देऊ किंवा तोंडातून एखादे चांगले शब्द देऊ, ते बघा त्यांना तर मिळतातच, पण ते आपल्या पण ओठ्यामध्ये पडतात. आणि शेवटपर्यंत असंच सांगणं आहे स्वतःच्या मनाला, स्वतःच्या जीवाला की असाच जे काय आहे आमचं मन ते शेवटपर्यंत असंच राहू, त्याच्यामध्ये कुठंही बदल व्हायला नको, कारण त्याची रिप्लेसमेंट जी आहे ते आम्हाला चांगली मिळालेली आहे. आता ही जी पूजा आहे ही पाटावरती वगैरे मांडलेली आहे. फायनल लुक जो आहे पूजेचा माझा तो तुम्हाला मी शेअर करत आहे. बरंचसं साहित्य अजून आपल्या जुन्या घरी आहे. शिफ्टिंग केलं का बऱ्याच ताई म्हणतात, तर नाही ताईनं, अजून केलेलं नाही आहे. एक एक रूम आम्ही तयार करून घेत आहोत.
आता वरची बेडरूम झालेली आहे, थोडंसं राहिलेलं आहे ते काम, ते पण मी तुम्हाला शेअर करेन की कुठंपर्यंत आलेलं आहे, काय आलेलं आहे. आणि स्वामी महाराजांना पाठीमागच्या साईडला पूजलेलं आहे आणि समोरच्या साईडला देवीची पूजा, जेणेकरून माझ्याकडून दोन्ही पूजा व्हाव्या या हिशोबाने मी केलेलं आहे. कारण तो फोटो जो होता ना तो दुसरीकडे कुठं बसत नव्हता, म्हणून मग मला पर्याय नसताना तिथं बसवावं लागलेलं आहे. आता पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग बाकीची इतर घरातली कामं भरपूर सारी केली. काल बोलता बोलता एक शब्द असा माझ्याकडनं चुकीचा गेला अमावस्येबद्दल. तर अमावस्या संपायच्या आधी आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे गुरुवारची. पण ते काय होतं ना, वाईस देते ना त्यावेळेला कुठलं तरी पाठीमागं दुसरंच काहीतरी असतं, कोणी बोलवतं, कोणाचं काय तर कोणाचं काय. घर भरून आता भरपूर सारी माणसं आहेत, कारण फर्निचरचं काम वगैरे सुरू आहे. त्याच्यामध्ये ना शब्द उलटसुलट माझे झाले होते. सांगायचं एवढंच होतं की बुधवारी अमावस्या सुरुवात होते आणि गुरुवारी संपते. त्याच्या आधी अमावस्या संपायच्या आधी जो आपल्याला लास्ट गुरुवार जो आहे ना तो करून घ्यायचा आहे. बाकी पूजा वगैरे तुम्ही दुसऱ्या दिवशीच काढू शकता. आम्ही कधीही सांगते की आजची पूजा आज काढत नाही, गुरुवारची पूजा शुक्रवारी आणि शुक्रवारची पूजा शनिवारी अशा पद्धतीने करतो. काल कमेंट आल्या आणि काही ताईंनी मला सांगितलं की शब्दात फरक झाला आहे का, तू सांगायला चुकली आहे का, आम्ही ऐकायला चुकलेलो आहोत. तर मी चुकलेली होते, मी गडबडीमध्ये बोलताना तुम्हाला तशा पद्धतीने बोलून गेलेले होते. पण सांगणं एवढंच आहे की अमावस्या संपायच्या आधी सगळं उरकून घ्या. दादा तुमचे लेट आले त्यामुळे मला पनीर कोणी आणून देणारं नव्हतं, म्हणून मी विचार केला की चला घरात दूध होतं ते फाडलं आणि त्याच्यापासून पनीर बनवलं. पनीर जे असं रेग्युलर नाही बनलं, कारण तेवढा वेळ नव्हता की तेवढं ते दाबून ठेवा, मग त्याच्या वड्या वगैरे पाडा, थोडासा वेळ असावा लागतो, कमीत कमी 2 तास तर आधी असतील तर वड्या पडतात. पण त्याच्या हिशोबाने मी विचार केला की चला भुर्जी सुकी बनवण्यापेक्षा पातळ बनवूया, सोबतच पापड वगैरे, मग चपात्या, एखादा गोडाचा नैवेद्य, अशा पद्धतीनं जे काय उपवासाला लागणार होतं, सॉरी नैवेद्याला, ते सगळं बनवलेलं आहे. काल खूप कमेंट अशा आल्या की ताई सेफ्टी डोअर बसव, गेट बसव. तर हो ताईनो, सगळं बसवणार आहोत आपण, वरती पण म्हणजे टेरेसला पण, खाली पण, आणि आपलं मेन गेटसुद्धा बसणार आहे. त्याच्या आतमध्ये म्हणजे जो दरवाजा आहे त्याच्या बाहेरच्या साईडला सेफ्टी डोअरसुद्धा बसणार आहे. फक्त जसं मी सांगितलेलं आहे की कामं सुरू आहेत, फक्त एवढंच झालं आहे की समोरून म्हणजे आपले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना साईट भरपूर असल्यामुळं एक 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 होईल तसं होईल तसं करतात. जसं मी म्हणलं की अजून जवळजवळ 1.5 महिन्याचा काळ म्हणजे जो काळ आहे तो जाणार आहे त्या कामं करण्यातच, मग ते फर्निचर असू दे नाही तर कशाचं पण असू दे. आता संध्याकाळचा टायमिंग आहे, या टायमिंगला मी सुरुवात केलेली होती पूजा वाचायला. म्हणजे पोथी जी आहे ती मी संध्याकाळी वाचते. आता तुम्ही कधी वाचता मला माहीत नाही आहे, पण आपलं जे वाचण्याचं टायमिंग आहे माझं सगळं असू दे, अगदी मी 108 पारायण केले तर माझा नित्य नियम असा होता की मी संध्याकाळी 6च्या पुढं दिवसभर जेवढं काम आहे काय आहे सगळं आवरायचं आणि मग आपलं ह्या सेवेमध्ये लागायचं.
थोड्या वेळाने फोन करतो, मी पूजा करायला बसले. हां, नाही नाही, देव आपल्या गुरुवारची पूजा करायला बसले आम्ही दोघं. हां.
अच्छा अच्छा <laughs> अच्छा अच्छा. बर बर बर. Okay okay.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आंबे तुझ वाचून कोठुरी आशा, नरळ दळण झाला पंकज केशा.
आरती झालेली आहे. आरती झाल्यानंतर आम्ही जुन्या घरी असो याही असो पूर्ण घर भरून आरती दाखवतो. कोण कोण असं करतात ताईनो, आणि जर करत नसाल तर नक्की करा. जी काय आरती आहे ती घर भरून अगदी घराचा कानाना कोपरा फिरवा. शेरू आपला बघत आहे कशा पद्धतीने करत आहे. काल कमेंट भरपूर आल्या, परवा पण कमेंट आले की वॅक्सिन दे शेरूला. तर हो ताईनो, डॉक्टरांना सांगितलेलं आहे लवकरच शेरूला वॅक्सिन दिली जाणार आहे. दुसरी कमेंट अशी होती की संध्याकाळी शेरूला झोपताना आत घेते का, तर नाही. जर सुशीचा प्रॉब्लेम आला तर ते तेवढं नाही आहे, कारण त्याला ती सवय नाही आहे. त्यामुळं मग बाहेर दारामध्ये त्याला बसायला टाकलेलं आहे, सोबत त्याला पांघरून घातलं जातं. मी ते पण शेअर करेन, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका ताईनो. आणि शेरूची काळजी करता यासाठी तुमचे मनापासून मी आभारी आहे.
थांबा, मला पण द्या की.
हे मुजरा कशी करते बाई, कुठं तर अडकून बसली म्हणजे अवघड आहे.
आले पडणी लागली आता. सीता सावित्री सोन्यात जुळले अखंड सोबत. हा. सोन्याचा तुकडा आहे माझा.
मग हा 10 तारखेपर्यंत.
आजी या 2-3 दिवसातच आम्हाला घालवा म्हणत आहे आणि मी काय म्हणत आहे की निदान 7-8 तारखेपर्यंत राहा. त्यांची बँकेची महत्त्वाची कामं आहेत म्हणून थांबलेली आहेत.
लक्ष्मीपती व्हा, आयुष्यवंत व्हा, सुखी समाधानी व्हा. हा बघू.
अगं बाई ग, कोणी
माझं सोन्याचा तुकडा आहे म्हणून, सोन्याला सोनं आहे म्हणून की राज्य मिळालं. लक्ष्मी लक्ष्मी आई बोल, अस्तुरी पुरुषाचं ह्या का दोघाचं एक मन, तिथं रंबत माझं मन. अस्तुरी अस्तुरी पुरुषाचं ह्या का दोघाचा उभा डावा. लक्ष्मी आई बोल, बाई मी उगीच आली देवा. तर तुमचा दोघाचं एक मन आहे म्हणून लक्ष्मी इथं आली या. लक्ष्मी अशीच राहायची, असंच एक मनान राहावा, एका चित्तेनं राहावा, दोघाचा एकच जीव राहू द्या.
हे निघाली.
तिला लागलं तर तुम्हाला दुःख, तुम्हाला लागलं तिला दुःख, असं दोघ जण राहावा प्रेमानं मायेनं. बर.
आणि ती दुःख ती त्याचं काय करायचं?
लक्ष्मीपती हो, आयुष्यवंत हो, सुखी समाधान. लय शाळा शिकले पिल्ल्या बरं का बाळा, शाळा लय शिकून मोठा वकील होते माझा बाबू.
निघाला का?
वकील नाव मला.
हा. ए, काढ आता.
हा.
लक्ष्मी दोघा नवरा बायकोचं एक मत असलं की नाही तिथं लक्ष्मीची भरभराटी असते.
हा.
का तर दोघाचं एक प्रेम असतं, एक माया असते. बायकोला किंमत देत नाही ती तिथं नसते भरभराटी.
काय पडलं पडलं काय नाही, नुसतं इथे टेकलं नाही तिथे.
तिचं नेहमी मन दुःखी असतं त्या बायकोचं.
हालतो इकडे रे. अहो ते हार्दिक काल पडलाय म्हण मला सागर सांगितलं.
कसलं भारी माहिती होते डोक्याला.
ए ए ए टाकलं इकडे. होय हो.
हो.
हार्दिक पडलाय म्हण काल.
कसं काय?
काय माहित नाही बाई मला, आपण तिकडे होतो. पडलं? बाप रे,
केवढं असते ते?
600 रुपये होतं माझं.
एवढा तरी येऊन एक आरती असताना.
ते बाळाला झोपवायला लागले का? भैयो सगळ्याचे हे दिलं नाही बाळा.
देते थांब.
अरे बघ हे.
प्रसाद.
ऐकू अरू लागेल.
घराची चावी
हाय ना?
या काय या.
काय नाही.
पाडलं माझं कुठं कोणास ठाऊक बाई.
निघाली हे नाही.
शेत असावे हो सोन्याचं चुडल्या चुड्या.
पाडलं ना? हा, तुमच्याकडे पडलं म्हणून ठीक आहे, माझ्याकडे पडला तर आता पण बोमटे मारले असत्या.
किंमत नाहीये पैशांची, ह्याव नाही त्याव नाही.
हो. हा.
ती आमचीच आहे जी आतापर्यंत आम्ही वापरत होतो, ती आमची होती.
तुमच्या दादाने चावीचा काय गोंधळ घातलेला होता तो मी शेअर करते. बघू शकता दोन चाव्या. पण काय झालेलं परवा, जसं आईच्या ब्लॉगमध्ये, सॉरी यशच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की चावीचा गोंधळ त्याने सांगितलेला आहे यशनं काय काय झालं. आपले जे मुंबईचे दादा आहेत त्यांच्याजवळ होती आपल्या घराची, जुन्या घराची चावी.
आणि जाताना ते घेऊन गेले. पलूसच्या आसपास गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं की चावी आहे. मग कॉल केला, आम्ही सांगितलं तिथं ठेवा, कारण आम्हाला ते कुलूप महत्त्वाचं आहे. त्या कुलपाच्या मागची एक स्टोरी आहे, मी कधी वेळ मिळाला तर नक्की शेअर करेन. पॉझिटिव्ह आहे आणि एक म्हणतात ना, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात त्या आपल्याला सोडू वाटत नाही, त्यामुळे आम्हाला ते कुलूप सोडायचं नव्हतं, तोडायचं नव्हतं. मग तुमच्या दादानी तिथं पंपावरती चावी ठेवली आणि इथून तिथंपर्यंत 40-45 किलोमीटर अंतर, कितीही वेळ असू दे, कितीही काही होऊ दे, मी जाणार म्हणून जाऊन चावी घेऊन आले. आणि चावी घेऊन आल्यानंतर पाहिलं त्यांच्या खिशामध्ये त्याची दुसरी चावी जी होती ती खिशातच होती, पण त्यांना माहीतच नव्हतं. आणि बरोबर त्या आज एकाबरोबर दोन चाव्या बाहेर निघाल्या. तेव्हा मला कळलं की बाबा जी चावी होती ती त्यांच्याजवळ होती. विनाकारण एवढ्या लांब एका चावीसाठी ते गेलेले होते.
हां, नाही घासायचंय.
अजून केलं काय केलं नाही.
अरे नाही करायचंय अजून. बरं बाबा घे पटकन. जरा आरती कर. आय ग आय ग आय ग, आरती कर. फिरव आरती फिरव.
प्रसाद देते की थांब तुला.
पहिला पायाचं पडते.
पाया पडते वे. खाली टेकून वागते जरा. आ?
हा वाक.
लक्ष्मीपती हो, आयुष्यवंत हो, सुखी समाधानी हो, आनंदी आनंद हो द्या. असंच बाबूळ माता.
बाबून बंगला बांधला.
पडावं.
ए, बंद कर रे जरासं.
तुम्ही थोरला आहे.
हा.
आशीर्वाद दे की बाई.
सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे.
अरे हे कधी आणली?
ए ए, सकाळी बघितलं आणि आता विचाराला.
गांधीनगरात रे.
कधी गेलता?
मला दिलंच नाही.
श्रीपती नाना.
अरे जरा मी पण नाही अजून घेतला.
मला दे की.
हा कुठला का?
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कारण लाईक विसरलं जातं, आवडीने बघतात पण विसरून जातं लाईक करायला. साहजिक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.